आज मतदार राजा ठरणार किंगमेकर. वणीतील बासष्ट केंद्रात एकोणपन्नास हजार पाचशे एकाहत्तर मतदार करत आहेत मतदान. वणी नगरपालिकेसाठी मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. प्रशासनाने आवश्यक सर्व तयारी पूर्ण करून मतदारांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी केंद्रावर पिण्याचे पाणी, रॅम्प, बाके, सावलीची व्यवस्था अशा आवश्यक सुविधा तैनात केल्या आहेत. सोमवारी सकाळी मतदान साहित्याचे वाटप पूर्ण होताच सर्व कर्मचारी दुपारपर्यंत संबंधित मतदान केंद्रांवर दाखल झाले. नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार तर नगरसेवक पदाच्या एकशे एकोणसाठ जागांसाठी उमेदवार रिंगणात असून त्यांचे भवितव्य आज मतदारांच्या एका बटणावर ठरणार आहे. वणी शहरातील बासष्ट मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया होत असून त्यासाठी एकूण एकशे पंचाहत्तर कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मतदान सुरळीत पार पडण्यासाठी काटेकोर व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रात एक पीठासीन अधिकारी प्लस चार कर्मचारी अशी पाच जणांची टीम पाहत आहे. सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. मतदान साहित्य वाटपावेळी सकाळी कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मात्र सर्व साहित्य मिळाल्यानंतर कर्मचारी सुरळीतपणे वेळेत मतदान केंद्रात दाखल झाले. निवडणूक निकाल एकवीस डिसेंबरला. राज्यातील काही नगरपरिषद निवडणुका लांबणीवर गेल्याने मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाच्या निर्णयानुसार निकाल जाहीर करण्याची तारीखही पुढे ढकलण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने काही ठिकाणी नामनिर्देशन मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ न मिळाल्याने तसेच जिल्हा कोर्टातील अपील प्रलंबित असल्याने निवडणुका वीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकलल्या आहेत. त्यामुळे सर्व नगरपरिषद नगरपंचायतीचे निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येणार आहे. मतदारांची तारांबळ. काही मतदारांना त्यांच्या मतदान केंद्रांचे स्थान शोधण्यात अडचणी आल्याने सकाळपासून अनेक ठिकाणी मतदारांची तारांबळ उडाली आहे. मतदार यादीतील केंद्र क्रमांक आणि प्रत्यक्ष केंद्रांचे स्थान यात गोंधळ झाल्याने अनेकांना मतदान केंद्र शोधण्यासाठी हेलपाटे घालावे लागले. WANI News Express bureau report.